आई काय असते? आई काय असते? अहो, आई तुमची आमची सारखीच असते, पण आई काय असते? आई भाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ आणि हक्काचं जर व्यासपीठ काय असेल तर ती आई असते. अरे, आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. पण आपण त्याच अस्तित्वाला सहज का बरं विसरतो? पण आपण त्याच अस्तित्वाला सहज का बरं विसरतो? रस्त्याने जात असताना आपल्याला ठेच लागली, रस्त्याने जात असताना आपल्याला ठेच लागली की आपण आई ग हा शब्द उद्गारतो, पण पुढे गेल्यावर आपल्याला साप दिसला की आपण बाप रे हा शब्द उद्गारतो. बघा, याच्यावरूनच लक्षात येते की छोट्या छोट्या कारणांसाठी ती आई असते आणि मोठ्या मोठ्या कारणांसाठी तो बाप असतो. अरे, आई रडून मोकळी होते, आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते. रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावर जास्त ताण पडतो. ज्योतीपेक्षा समय जास्त तापते, ज्योतीपेक्षा समय जास्त तापते, पण श्रेय नेहमी ज्योतीलाच भेटते. अरे, तुमच्या आमच्या रोजच्या जेवणाची तयारी करणारी ती आई सहज आपल्या लक्षात येते. तुमच्या आमच्या जेवणाची तयारी करणारी ती आई सहज आपल्या लक्षात येते, पण आपल्या मुला मुलींच्या जीवनाची शिदोरीची तयारी करणारा तो बाप आपल्या सहज का बरं लक्षात येत नाही? तो बाप आपल्या का बरं सहज लक्षात येत नाही? अरे, जिजाऊंनी शिवाजी घडविला, जिजाऊंनी शिवाजी घडविला असे अवश्य म्हणावे, पण त्याच वेळेस शहाजीराजांच्या जीवनाची ओढाताव सुद्धा लक्षात घ्यावी. अरे, रामाकडे पाहिल्यानंतर ना यशोदेचे गोड कौतुक अवश्य करावे, रामाकडे पाहिल्यानंतर ना कौशल्याचे गोड कौतुक अवश्य करावे, पण आपला राम वनवासाला गेला, राम वनवासाला गेला, पुत्र पुत्र करून वियोगात प्राण सोडणारा तो दशरथ राजा आपण सहज का बरं विसरतो? तो दशरथ राजा आपण सहज का बरं विसरतो? अरे, यशोदेकडे कौशल्याकडे पाहिल्याच्या नंतर ना श्रीकृष्णाचे गोड कौतुक अवश्य करावे, पण यमुना नदीला पूर आला असताना तो आपला बाप डोक्यावर श्रीकृष्णांना घेऊन जाताना आपला जीव धोक्यात घालणारा तो बाप आपण सहज का बरं विसरतो? अरे, एक बाप एक बाप चार चार पाच पाच मुलांना सांभाळण्याची धमक ठेवतो, पण तीच चार चार पाच पाच मुलं आज एका बापाला सांभाळू शकत नाही.